तर नवी मुंबईमधील उरण शहर हे संवेदनशील क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे आणि उरणमधील एनआय हायस्कूल या ठिकाणी मॉक ड्रिलचं आयोजन केलं गेलं होतं. इथला आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे यांनी, पाहूयात.
उरण येथे आज मॉकड्रिल झालेला आहे. महाराष्ट्रातली 16 ठिकाणं जी आहेत ती अतिसंवेदनशील क्षेत्र जी आहे ती जाहीर करण्यात आली होती आणि उरण हे त्यामध्ये अतिसंवेदनशील क्षेत्र म्हणून जाहीर करण्यात आलं होतं. याच पार्श्वभूमीवर उरणमध्ये मॉक ड्रिलचं आयोजन करण्यात आलं होतं. बचावासाठी ह्या मॉक ड्रिलचं आयोजन करण्यात आलं होतं. अत्यावश्यक जेव्हा वेळ येईल त्यावेळी स्वतःची सुरक्षा कशा पद्धतीने करायची यासाठी हे मॉक ड्रिलचं आयोजन करण्यात आलं होतं. या एनआय शाळेमध्ये हे मॉक ड्रिल जे आहे ते संपन्न होताना आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरच हल्ला झाला तर कशा पद्धतीने स्वतःचा बचाव करता येईल यासाठी जी आहे ती चाचणी जी आहे ते या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. सामान्य नागरिक जे आहेत त्यांच्या बचावासाठी जी आहे ती ही चाचणी या ठिकाणी संपन्न होताना आपल्याला पाहायला मिळते. पोलीस प्रशासन असेल, तालुका प्रशासन असेल, जिल्हा प्रशासन असेल ते या ठिकाणी आलेले आहे. एकंदरच अत्यावश्यक जेव्हा गरज असेल तेव्हा कशा पद्धतीने हे जी चाचणी आहे ही स्वतःचा जीव कसा वाचवता येईल, कशा पद्धतीने स्वतःची काळजी घेता येईल याची जी तपासणी आहे जी ती या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळते. एकंदरच या ठिकाणी आपण बघतोय की कशा पद्धतीने एकंदरच स्वतःची काळजी कशा पद्धतीने घेता येईल, अत्यावश्यक गरज असेल तर कशा पद्धतीने स्वतःचा बचाव करता येईल यासाठी हा मॉकड्रिल जो आहे तो ठेवण्यात आला होता आणि आता ही चाचणी जी आहे ती पूर्ण झालेली आपल्याला पाहायला मिळते. कविता लोखंडे, Jai Maharashtra, उरण.